बैलगाडी मालक आणि आमचे सर्व यूट्यूबचे व्ह्युअर्स, आज या ठिकाणी अहिल्यादेवी यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त जोगवडी ग्रामस्थांच्या वतीनं सुंदर असं मैदान संपन्न झालं, ज्या मैदानाचा निकाल पण जाहीर झाला. परंतु निकाल जाहीर झाल्यानंतर आयोजक असतील किंवा आपली अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका असेल, त्यांच्या निदर्शनास एक गोष्ट आली, ज्या गाडीला आपण आठ नंबर दिलेला आहे ती गाडी खरं पाहायला गेलं तर सातव्या नंबरची मानकरी आहे आणि जिला सात दिलेला आहे ती गाडी तोंडाला फॉल आहे. हे ड्रोनच्या शूटिंगमध्ये त्यांना निदर्शनास आलं आणि ड्रोनच्या शूटिंगमध्ये निदर्शनास आल्यानंतर अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका आणि आयोजकांनी ठरवलं, ज्यांना आपण आठ दिलेला आहे ती गाडी सातला येणार, म्हणजे ती गाडी आहे एम पी एल ग्रुप. आणि जी सात नंबर दिलेला होता कैलासवासी बाळासाहेब माधवराव पाटील तावरे पाटील या गाडीला आठवा नंबर देणार आहेत. त्यामुळं बैलगाडी मालकांनी थोडी एक दिलगिरी व्यक्त करून अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका आयोजक यांच्या वतीनं दिलगिरी व्यक्त केली जाते. खरं पाहायला गेलं तर अशा चुका होतात, नाही असं नाही, परंतु ती चूक परत सुधारणं हे महत्त्वाचं काम आहे आणि तालुका कमिटीनं ते निदर्शनास आल्यानंतर लगेच ते केलं, त्याबद्दल तालुका कमिटीचाही धन्यवाद, बैलगाडी मालक आपलंही मनपूर्वक धन्यवाद.